Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
कोरेगाव भीमा येथील विजयस्तंभाला मानवंदना देण्यासाठी लाखोंच्या संख्येने जनसागर उसळला. अनेक मान्यवरांनीही दिली मानवंदना. दिवसेंदिवस लोकप्रिय होत असलेले आदराचे स्थान म्हणजे कोरेगाव भीमा येथील विजयस्तंभ. या विजयस्तंभाला मानवंदना देण्यासाठी देशभरातून लाखोंच्या संख्येने जनसमुदाय लोटल्याचे चित्र आज दिसून आले. यात शाहू, फुले आणि आंबेडकर विचारधारेची लाखो माणसे येथे पोहोचली होती. त्याचप्रमाणे अनेक विचारवंत, मान्यवर आणि समाजाचं नेतृत्व करणाऱ्या नेत्यांनीही हजेरी लावली होती. हा विचारधारेचा उत्सवच होता असे म्हणायला हरकत नाही. या उत्सवात मुख्य म्हणजे वैचारिक आणि परिवर्तनवादी पुस्तकांची मोठ्या प्रमाणावर विक्री झाली. यामुळे या विजय रणस्तंभाला भेट देण्यासाठी आलेल्या जनसमुदायात मोठा उत्साह संचारल्याचे दिसून येत होते. यावेळी अनेक मान्यवर आणि विचारवंतांनीही उपस्थिती दर्शवली. शासनाने यावेळी अतिशय चोख बंदोबस्त ठेवला होता. पिण्याचे पाणी, स्वच्छतागृहे, वाहतूक व्यवस्था, वाहनतळ यांची व्यवस्था करण्यात आली होती. त्याचप्रमाणे सुरक्षेसाठी ड्रोन कॅमेरे आणि ठिकठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले होते. त्याचप्रमाणे पार्टी कार्यकर्त्यांनी उत्तम सोय केली होती. पोलीस बंदोबस्तही चोख ठेवण्यात आला होता. प्रतिनिधी बाबा इनामदार, पाबळ, पुणे.
दोघं एकत्र राहिलो आहे आणि आमची अपेक्षा आहे की महाराष्ट्रात जेव्हा संघर्ष सुरू होईल तेव्हा चंद्रशेखर आमच्या बरोबर असेल.
सर, हिंदीमधून हिंदीमधून सर,
भीम आर्मीचा तुम्हाला फायदा होईल येणाऱ्या निवडणुकीत.
भीम आर्मीचा फायदा होईल का नाही वगैरे वगैरे त्या नंतरच्या गोष्टी आहेत, पण विचाराने तो आमच्या जवळ आहे, कारण का विचार एकच आहे, इथल्या जातीयवादी शक्तींना पराभूत करणे.
महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरलाय.
आता ह्या विषय इथे कशाला आपण मुंबईत का महिला संपवल्या जात आहेत, संविधान संपवलं जात आहे आणि ते वाचवण्यासाठी तर आमच्यासारखी लोक एकत्र आली पाहिजे.
सर, हिंदीमधून.
दोन हजार चोवीस
हा देश वाचवायचा असेल तर सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे, समविचारी सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे.
काय वाटतं लोकसभा?
नवीन मोटार वाहन कायद्यानिमित्त आता सध्या आंदोलन सुरू आहे.
कसं?
नवीन मोटार वाहन कायदा आहे ना, त्याच्या अंतर्गत.
अरे काय प्रश्न विचार, भीमा कोरेगाव स्वाभिमानाचं प्रतीक आहे. अठराशे चा सतराशे चाळीस मध्ये जो मडका आणि झाडू ही प्रथा सुरू झाली, आपल्या समाज बांधवांच्या जमीन घेतल्या गेल्या, उत्पन्नाचं साधन बंद बंद झालं. आणि एक लक्षात ठेवा की तेव्हा देश अस्तित्वात नव्हता, देशाचं अस्तित्व हे संविधानामुळे आलं. त्यामुळे ती जी लढाई होती ती स्वाभिमानाची होती. त्यांच्याकडनं तीन हजार पठाण सैन्य लढलं, इंग्रजांकडनं आमचे बांधव लढले. तेव्हा तिथे देश नव्हता, ती स्वाभिमानाची लढाई होती जी पेशव्यांनी करायला लावली.
तर धारावीबद्दल काय सांगाल? धारावीचा विकास?
मध्ये त्या काळामध्ये म्हणजे दोनशे पाच वर्षापूर्वी जे अस्पृश्य लोक ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीचे बॉम्बे नेटिव्ह इन्फंट्रीचे जवान होते. जो अपप्रचार होतो की महार रेजिमेंट लढली, तर तसं नसून त्यांचं ते प्रेम असू शकतं, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाच्या प्रेरणेनं आणि पुढाकारानं महार रेजिमेंटची स्थापना एकोणीसशे एक्केचाळीसला झाली. म्हणून अठराशे अठराची ही ईस्ट इंडिया कंपनीची इन्फंट्री आहे, जे पायदळ आहे, तर त्याच्यामध्ये आठशे चौतीस लोक आहेत, ज्याच्यामध्ये पाचशे बहुसंख्य महार समाजाचे लोक आहेत. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा एकोणीसशे सत्तावीसला एक जानेवारीला इथं भेट दिली, तेव्हा बाबासाहेबांना इंग्लंडमध्येच बाबासाहेबांनी अभ्यास केलेला मला दिसतो, सुरक्षित असू शकतो. तो इतिहासाचा, तुमच्या पूर्वजांचा इतिहासाचा साठा तुमच्या भारतात सापडत नाही. त्याला इथली कारणीभूत आहे ती जाती व्यवस्था. टक्के त्या ग्रंथांवरती डिस्काउंट दिलेला आहे. आणि बार्टीला एक नियामक मंडळ आहे, ज्याच्यामध्ये अनेक प्रशासकीय अधिकारी, उच्चस्तरीय अधिकाऱ्यांचं ते नियामक मंडळ आहे. त्याचे अध्यक्ष हे सन्माननीय सचिव महोदय असतात आणि नियामक मंडळामध्ये झालेले निर्णय हे बार्टीला बंधनकारक असतात. पंच्याऐंशी टक्के दरानं जेव्हा आपण डिस्काउंटच्या दरानं विकतो, म्हणजे केवळ आपल्याला पंधरा टक्के रकमानं संविधान किंवा पंधरा टक्के रकमानं कुठल्याही टायटलचं बुक मिळतं, त्याच्याकडे आपलं दुर्लक्ष होता कामा नये. ते माझ्या पशुवैद्यकीय महाविद्यालयाचे माझे क्लासमेट आहेत. त्यांना बाबासाहेब आंबेडकरांबद्दल अत्यंत आदर आहे आणि त्या आदरापोटीच त्यांनी कोरेगाव भीमाच्या स्तंभाविषयी त्यांनी बऱ्याचशी संघटनांशी चर्चा करून, मंत्री महोदयांशी चर्चा करून हा विषय मार्गी लावला.
वोट दो और भाजपा को रोको, क्योंकि अगर भाजपा नहीं रुकी तो वो दिन दूर नहीं कि संविधान खत्म करके देश में पुनः वही कानून लागू कर दिए जाएंगे जिसमें दलित, पिछड़े, आदिवासी, जो बहुजन समाज के लोग, कमजोर वर्ग के लोग, उनको अधिकार नहीं रहेंगे.
सर, दो हजार चौबीस में
यहाँ तक तो मीडिया मीडिया क्या लिखेगी, इसमें भी पहरा हो गया है. ये सब आर एस एस और भाजपा के राज में हो रहा है. इस आर एस एस भाजपा के राज को उखाड़ के फेंकना पड़ेगा. जितने अम्बेडकरवादी यहाँ हैं और जो देश दुनिया में रहे, उन सबसे मेरी ये अपील है कि अगर वास्तविकता में बाबा साहब अम्बेडकर ने कहा था कि मुझे मेरे मरने के बाद मरा हुआ मत समझना, जब तक संविधान जिंदा मैं जिंदा हूँ. आज इस संविधान को बचाने के लिए एकजुट हो, अपनी जिम्मेदारी समझे और संविधान विरोधी ताकतों को जड़ से उखाड़ फेंके, इसकी तैयारी करें. जितने लोग आज यहाँ आए हैं, अगर इतने लोग सड़क पर निकल के कह दें इस ई वी एम से लोग डर रहे हैं कि हम इस ई वी एम को बैन करवाना चाहते तो ई वी एम एक दिन में बैन हो जाएगी, क्योंकि मेरा भोला समाज है ये, यहाँ आके अभिवादन करता है लेकिन अपने महापुरुषों के रास्ते पर नहीं चलता. जिन संघर्ष के रास्ते पर आए इतने लोग.
उस दिन देश की तस्वीर बदल गई। जनता पार्टी का हर जगह से उनका विरोध और वो लोग सत्ता से बेदखल। ये यहाँ की सरकार भी उन्होंने कैसे बनाई आपने देखा था, तोड़ के, खरीद के, लोकतंत्र की हत्या करके, डरा के, C B I D income tax का दुरुपयोग करके, यही ऐसे ही तो बनाई ना। जनता उनके साथ नहीं है। जनता तो आप बहुत सारे स्टेटों में उनके खिलाफ है, लेकिन जिस तरह उन्होंने मध्य प्रदेश में तोड़ के सरकार में, जिस तरह यहाँ, जिस तरह उन्होंने तेलंगाना में तमाम जगह प्रयास किए, आज भी वो लोग प्रयास कर रहे हैं। लेकिन जनता समझ रही है, महंगाई मुद्दा है, बेरोजगारी मुद्दा है, किसानों की समस्या मुद्दा है, नौजवानों की समस्या मुद्दा है, महिलाओं पर अत्याचार मुद्दा है, नौजवानों के लिए रोजगार, स्वाभिमान, सम्मान का जीवन मुद्दा है। इन पे हमें चर्चा करनी पड़ेगी। और जो देश के धन को लूट के भाजपा आर एस एस के लोग भाग रहे हैं, उन पे हमें चर्चा करनी पड़ेगी। जो प्रधानमंत्री ने झूठे वादे किए हैं उन पे हमें चर्चा करनी पड़ेगी। और जो
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.